हिंदी मराठी चित्रपट आणि मालिकासृष्टीतील चतुरस्त्र अभिनेत्री निवेदिता जोशी सराफ यांना यंदाचा गंधार गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार सोहळा बालदिनाचं औचित्य साधून चौदा नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता गडकरी रंगायतन इथे आयोजित करण्यात आला असून निवेदिता यांना हा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ यांच्या हस्ते देण्यात येणार आहे, अशी माहिती ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी आणि ज्येष्ठ साहित्यिका प्राध्यापिका प्राध्यापक प्रदीप ढवळ यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. या पुरस्काराचं स्वरूप शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, अकरा हजार एकशे अकरा रुपये रोख असं आहे. तसंच दोन वर्षापूर्वीपासून गंधार बालकलाकार पुरस्कार सुरू केला असून यंदाचा पुरस्कार यंदा गायन क्षेत्रातील स्वरा जोशी हिला देण्यात येणार आहे. गंधार या बालनाट्य संस्थेच्या वतीनं गंधार गौरव सोहळ्याचं दरवर्षी आयोजन केलं जातं. यंदाचं हे दहावं वर्ष आहे. ज्येष्ठ साहित्यिक रत्नाकर मतकरी, विद्या पटवर्धन, दिलीप प्रभावळकर, अशोक समेळ, नरेंद्र आंगणे, अतुल परचुरे, सचिन पिळगावकर, गेल्या वर्षी महेश कोठारे तर विजय गोखले यांना आत्तापर्यंत गंधार गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. यंदाचा हा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता सराफ यांना देण्यात येतोय. पद्मश्री अशोक सराफ, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक प्रदीप ढवळ, आमदार संजय केळकर आणि इतरांच्या हस्ते निवेदिता सराफ यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. यावेळेला बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा नीलम शिर्के सामंत देखील उपस्थित राहणार आहेत. मे महिन्यात गंधारतर्फे विविध जिल्ह्यात गंधार गौरव बालनाट्य स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेसाठी ठाणे, मुंबई, नवी मुंबई, पुणे इथून प्रवेश आले होते. या स्पर्धेसाठी हर्षदा बोरकर आणि अमोक चंदन यांनी परीक्षण केलं होतं. पंधरा बालनाट्यांनी यात प्रवेश घेतला होता. या स्पर्धेतील नामांकनं देखील जाहीर करण्यात आली आहेत. या पत्रकार परिषदेला गंधारचे प्राध्यापक मंदार टिल्लू, सुनील जोशी, अमोल आपटे, वैभव पटवर्धन, पी एन पाटील उपस्थित होते.